संसार हा शब्द कुठल्या विद्वान डिक्शनरीतून तयार झालेला नसून आपणच स्वतःला कोणाच्या तरी बंधनात अडकून घेतलेला मायाजाल आहे. कुठे आम्ही एकमेकासोबत प्रेमाने राहतो, कुठे आम्ही एकमेकाला समजून घेतो. नेहमी वाद, भांडणे, किरकिर, धड आपणही सुखाने जगत नाही आणि पुढच्यालाही सुखाने जगू देत नाही. यालाच आपण संसार म्हणतो. यापेक्षा संसारात आहे तरी काय सांगू शकाल? नाही सांगू शकणार. मी सांगतो. आपलं संपूर्ण आयुष्य एकमेकाशी वाद करण्यातच निघून जाते. जीवन कशाला म्हणतात आणि संसार कशाला म्हणतात हे कधी आम्ही समजूनच घेतलो नाही. फक्त लग्न करून मुलं जन्माला घालणे म्हणजे संसार नसून एकमेकाशी इमानदारीने वागणे, एकमेकाला समजून घेणे सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका असते. आपण काय करतो, ती माझी आहे, तिने माझं ऐकले पाहिजे, मी सांगतो तसंच केली पाहिजे, मी नवरा आहे तिचा, अशी बंधनं लादायचा प्रयत्न करतो. ती सुद्धा अशीच वर्तन करते आणि वाद निर्माण होतात आणि तो वाद, भांडणे, किरकिर वर्षानुवर्षे चालत राहतात. अशा आपल्या वागण्याचा परिणाम फक्त दोघांवरच होत नाही, तर त्याचा परिणाम आपल्या मुलावर आणि आपल्या संपूर्ण परिवारावर पडतो. आपण हे सगळं विसरून जातो आणि एकमेकाशी वाद करण्यातच वेळ घालवत असतो. असं न करता आपण दोघांच्या मनाने एकमेकाशी प्रेम आणि आपुलकीने राहिलो तर किती छान होईल. मला सांगा, आपण काय करणार त्याला किंवा तिला आपल्या खाली दाबून आणि आपल्या मनासारखं वागून? फक्त एवढंच ना, तुम्हाला फक्त आपली लाल करून आपलं वर्चस्व कायम ठेवायचं असतं. जर फक्त एवढंच करण्यासाठीच इतकं सगळं करावं लागतं तर ते आपण प्रेमाने पण करू शकतो. आता तुम्ही म्हणत असाल, हे कसं शक्य आहे, इथं ऐकलं असतं तरी इतकी भांडणं झाली असती का? खरं आहे तुमचं, मी मान्य करतो. मला पण एक गोष्ट सांगा, तुम्ही कधी प्रेमाने बोलून बघितलंय का? मला हे शक्य वाटत नाही. भांडून घेणारी जोडपी कधी प्रेमाने बोलले असतील, कारण प्रेमाने बोलले असते तर भांडणं झालीच नसती. आपण काय करतो, मी शहाणा असं वर्चस्व कायम ठेवायचं लक्षात घेतो आणि आपला दृष्टिकोन बदलतो आणि स्वतःलाच त्रास करून घेतो. आपण माझ्या चॅनलवर आलात तर तुम्ही बरोबर जागेवर आलात. अशी भांडणं होत असतील तर काय करायचं, तुम्हाला एक ट्रिक सांगतो, फक्त व्हिडिओ पूर्ण पहा. पती तुमच्यावर वर्चस्व गाजवत असेल तर काही दिवस तुम्ही माघार घ्या, त्यांचं ऐका. जर त्या व्यक्ती निर्णय घेण्यात चुकत नसतील तर तुम्ही त्यांचंच ऐका.
त्यांनाच पुढाकार घेऊ द्या. तुम्ही कशाला टेन्शन घेता? पती सक्षम आहे ना, काय करायचं तुम्हाला टेन्शन घेऊन? पत्नीने पुढाकार कधी घ्यायचा असतो? जेव्हा पती सक्षम नसेल, निर्णय घेण्यात चुकत असेल किंवा पती व्यसनी असेल, पैसा टिकवत नसेल, व्यवहार कसा करावा हे कळत नसेल, तर तुम्ही आपल्या संसाराच्या बचावासाठी पुढाकार घेतला पाहिजे, पतीला मदत केली पाहिजे. उगाच कोणाचं तरी ऐकून पतीसोबत वैर निर्माण करत असाल तर हे चुकीचे आहे. हां, तुम्ही पती चुकत असेल तर तुम्ही सांगू शकाल हे चुकीचे आहे, हे बरोबर आहे. घरातला कर्ता माणूस कुठल्या संकटाने कधी खचत नसतो, जेवढा तुमच्या किरकिरीने खचून जातो. आपल्या नजरेने आपण पाहतो, भांडणाने कित्येक संसार नष्ट झाली, तरीही आपण वेड्यासारखे वागतो. पर स्त्री पर पुरुषाच्या नादाला लागून आपलं जीवन धोक्यात टाकतात आणि मग वेळ निघून गेल्यावर समजतं आपणच चुकीचे वागलो, आपणच मूर्ख होतो. जेव्हा तुम्हाला तुमची चूक लक्षात येते तेव्हा ती वेळ निघून गेलेली असते. मग पश्चाताप करून काय फायदा नसतो. त्यासाठी एकमेकाला समजून घेणे सुद्धा महत्त्वपूर्ण असते. हां, मला मान्य आहे, पत्नीने सुद्धा संसारात लक्ष घालावे, पण कधी? जर तुमचा पती तुमचे विचार घेत असेल किंवा तुम्हाला विचारत असेल, मी असं करायचं म्हणतो, आपण असं केलं तर काय होईल का? जर तुमचा पती तुमचे विचार घेत नसेल किंवा तुम्हाला विचारत नसेल तर तुम्ही कशाला डोकं घालून स्वतःला दुःख करून घेता? ज्ञान त्या व्यक्तीला दिलं जातं जो व्यक्ती तुमचा ऐकतो. खरे पाहता स्त्री सुद्धा संसारात खूप सजग असते. जो व्यक्ती आपल्या पत्नीच्या म्हणण्यानुसार वागतो तो कधीच कुठे धोका खाऊ शकत नाही. तसे खूप जण आपल्या पत्नीचे ऐकतातही, दोघे एका मनाने संसार करतात. पण काही पतींना हे सगळं आवडत नाही. ते असं समजतात, तिला काय कळते, पत्नीला सगळं कळते. हेच ज्या पुरुषांना कळत नाही तोच आपल्या पत्नीचे ऐकत नाही. त्यासाठी एकमेकाला समजून घेणे सुद्धा बरे असते. धन्यवाद. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.